नमस्कार. ही एक म्हणजे छोटीशी कथा, म्हणजे प्रसंग, कथा म्हणण्यापेक्षा प्रसंग घडलेला मी लिहिला. त्या गोष्टीला मी नाव दिले फुकटचा मोठेपणा. फुकटचा मोठेपणा तो तो कसा आहे पाहून घ्या. एक गृहस्थ पुण्याला राहत होते. त्यांची एक बहीण होती. तिला पण पुण्यालाच दिले होते. या बहीण भावाला बाकी दुसरं कुणीच नव्हतं, दोघेच दोघे. तर हे जे गृहस्थ होते ते आपल्या बायकोला फार जाच करीत. बायकोवर त्यांचे विशेष असे प्रेमही नव्हते. स्वभाव कडक, बायकोला नेहमी धाक. पण कसं कोणास ठाऊक, त्यांनी एकदा बायकोला सोन्याचा दागिना घेऊन दिला. गळ्यात घालण्याचे जे दागिने असतात ना, समजा मोहनमाळ, नेकलेस, चपलाहार वगैरे वगैरे बरेच आहेत. त्यातला एक कोणता तरी चांगला 2-2.5 तोळ्यांचा होता तो दागिना बायकोसाठी विकत आणला. बायकोला फार आश्चर्य वाटले. तिचा विश्वासच बसेना की या माणसाने आपल्याला चांगला लाख 1.5 लाख रुपये किमतीचा हार घेऊन दिला. बिचारीला बरं वाटलं थोडं. असो, बरीच वर्ष तिने तो दागिना अंगावर घातला, बरीच वर्ष. आता हे जे गृहस्थ होते लालासाहेब, त्यांचं नाव लालासाहेब, त्यांना आपल्या बहिणीबद्दल खूप प्रेम होतं. त्यांना तिची माया वाटायची आपल्या बहिणीची. साहजिक आहे, एका आईच्या पोटी जन्मलेले बहीण भावंड, बहीण भावांचं प्रेम असतंच की. तर एकदा काय झालं की दर वर्षाची दिवाळी तशी एक दिवाळी आली. या गृहस्थाला वाटलं की आपण बायकोला जी सोन्याची माळ घेऊन दिली ती तिच्याकडून परत घ्यावी आणि बहिणीला ओवाळणे म्हणून टाकावी भाऊबीजेला. त्यांनी तसंच केलं. तो दागिना बायकोकडून घेतला आणि मोठ्या दिमाखाने बहिणीला भाऊबीजेच्या दिवशी ओवाळणे टाकला तो दागिना. बहीण एकदम खुश, आयता फुकटचा दागिना मिळाला म्हणून. आणि भावाचीही फुकटात प्रसिद्धी झाली, किती मोठ्या मनाचा भाऊ आहे म्हणून. एवढं कोण द्यायला आजकाल, कोणता भाऊ होतो बहिणीला, हो ना. आता या ठिकाणी कोणाचं काय चुकलं? आमचं असं मत आहे की त्या माणसाला म्हणजे भावाला थोडी अक्कल पाहिजे. स्त्रीच्या अंगावरचा दागिना म्हणजे तिचं ते अहेव लेणं असतं, ते कधी काढू नये. एक तर आयुष्यात आपण बायकोसाठी काहीच केलं नाही, कसा तरी एक दागिना केला, तो दुसऱ्याच्या डोंबल्यावर घातला. तर बाकीच्यांना बहिणी नाहीत काय? का ह्याचीच बहीण जागे वेगळी, का हाच जागे वेगळा भाऊ आहे? बहिणीचा एवढा जर पुळका आहे तर बाजारात जाऊन नवा कोरा दागिना घेऊन दे की तिला, वापरलेला काय देतोस? चार लोकांनी तारीफ केली, फुकटचा मोठेपणा मिळाला, बस. तर हे त्याचं चुकलं. आता त्याच्या बहिणीची काय चूक झाली?
तर तिनं याला म्हणायला हवं होतं, तिनं याला म्हणायला पाहिजे की दादा, नको रे ही माळ मला देऊस, ती वहिनींच्या अंगावरची आहे, ती काढून घेणं मला बरोबर वाटत नाही, ते अहेव लेणं आहे. स्त्रीचं मन स्त्रीलाच कळतं दादा, आम्ही दोघी नणंद भावजे आहोत, त्या बिचारीला तू कधी काही केलं नाहीस, तिलाच राहू दे तो दागिना, घेऊन जा, असं त्याच्या बहिणीनं ह्याला म्हणायला पाहिजे होतं. असो, पण बहिणीपेक्षा भावाचं चुकलं असं आमचं मत. या ठिकाणी त्या ओवाळणीपेक्षा त्यापासून प्राप्त होणारा फुकटचा मोठेपणा त्याला मिळवायचा होता. त्याला म्हणजे त्या फुकट्याला, भावाला. <laughs>